नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अर्थ कंपनीचा 20 लिटरचा स्प्रे पंप. तर मित्रांनो, बॉक्स ओपन करूया, पाहूया आतमध्ये काय पाहायला भेटतंय. या गोष्ट कुठल्या कुठल्या गोष्टी या पंपासोबत भेटतात आपल्याला पाहू शकता. एकदम चांगल्या रफ अँड टफ कंडिशनमध्ये आपल्याला हा जो आहे तो मेन पंप भेटतोय. अर्थ कंपनीची ब्रँडिंग पण आहे. झाकण ओपन करूया. झाकण ओपन केलं तर आपल्याला फिल्टर जाळी, म्हणजे आपण जे वरून पाणी टाकणार आहे ते शोधून घेण्यासाठी जाळी तिथेच अटॅच आहे. ते रिमूव्ह करून आपण साफही करू शकतो. याच्यानंतर पाहूया बाकी साऱ्या ज्या ॲक्सेसरीज आहेत स्प्रेच्या, स्प्रे गन वगैरे या सगळ्या आतमध्ये टाकून दिल्या होत्या. तर मित्रांनो पाहू शकता या सगळ्या गोष्टी आपल्याला यासोबत मिळणार आहेत. तर मित्रांनो, पाईप वगैरे जोडून घेऊन पंप चालू करूया, पाहूया कसा स्प्रे करताय.
ओकेच. आणि इथं पावसाळा चालू झालाय. गेला का? जा सोड.
तर मित्रांनो पाहू शकता, तुमचा जसा वापर करायचा आहे तुम्हाला पंप स्प्रे कुठल्या पिकावर कशा प्रकारे स्प्रे करायचा आहे, किती प्रमाणात करायचा आहे, त्यानुसार ॲडजस्टेबल तुम्ही त्याच्या पुढचे नोझल चेंज करू शकता आणि पंप वापरू शकता. तसंच यामध्ये डबल मोटर आहे, तर त्याप्रमाणे तुम्हाला त्याचा प्रेशर पण पाहायला भेटतो आहे. जास्त स्प्रे करायचा असेल, फॉगर जास्त प्रमाणात निर्माण करायचा असेल तर तसे ॲडजस्ट करून तुम्ही फॉगर निर्माण करून स्प्रे गनने देखील स्प्रे करू शकता. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपला Being Farmer चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.